काही होणार नाही.
भक्तराज विभीषणांचा लंकेत राज्याभिषेक होत होता आणि त्या राज्याभिषेकाच्या शुभ प्रसंगी अशुभ स्वर राजप्रासादी निनादले गेले.
होय.
माझा पहिला प्रश्न राहील आपल्याला, ते शब्द ते स्वर आपलेच होते का?
कोणता? स्वतः मी जाती ऋषी तुमच्या मतानं जो शुभ सोहळा चालू होता तो रावणाच्या कुलाच्या मतानं, कारण रावणाला यावेळी मरून नुकतेच कुठे तेरा दिवस झाले, त्याबरोबर तुम्ही आनंदोत्सव साजरा करायला लागला. मला काय वाटलं की आता कुणीच वाली शिल्लक राहिला नाही.
मी तुम्हाला काय विचारलं ते सांगा.
मी होतो स्वतः.
मग ते शब्द जर तुमचे होते, ते शब्द जर तुमचे होते तर माझ्या एका शंकेचं निराकरण करा.
हा सांगा.
शुभ घटिका या शुभ घटकेत अशुभ संकेत आपल्यामुळे खऱ्या अर्थानं उद्भवले, काय संबंध आपला आणि काय आपली ओळख आहे?
हा संबंध काय? अरे ज्या लंकाधीश रावणाचा शेवट कपटाचरण करून तुम्ही केला त्या रावणाचा ससूर मी आहे, आणि म्हणूनच माझ्या कन्येला वैधव्याच्या पंक्तीला तुम्ही बसविला आणि याच्याच करता माझ्या तळपायाच्या मस्तकाला गेली, म्हणूनच हा हलकल्लोळ मी मातविला.
थोडक्यात आपली ओळख मला समजली. आणि म्हणूनच ज्या वीरानं खऱ्या अर्थानं शुभ घटिकेत अशुभ संकेत उमटवले, प्रभूची आज्ञा झाली आणि म्हणूनच या वीराला सामंजस्याचा बोध करण्यासाठी सौमित्र उभा राहिला. शुभ घटकेत अशुभ संकेत आणू नका, तुमचा मत प्रवाह बदला आणि खऱ्या अर्थानं तुम्ही सुखानं राहा.
हे सौमित्र, एकदा ठरलं ते ठरलं.
काय ते
माझ्या मतात परिवर्तन करण्याचा तुम्ही प्रयत्न मुळीच करू नका. आता मत परिवर्तन तुम्हाला करायचंय.
मत परिवर्तन आम्ही कधी करणार नाही, कारण आमचे पराक्रम आता या सृष्टीत जगविख्यात झालेले आहे. मी तरी असं म्हणेन, वास्तविक या फंदात तुम्ही पडताच उपयोगी नव्हतं, कारण तुम्ही बोलून मोकळे झालात. रावणाचे ससूर तुम्ही, रावणा तुमचा जामाता आहे. मग मला सांगा, राम रावण युद्ध किती काळ चाललं हे तुम्हाला माहित असेलच.
बरोबर बरोबर.
रावणाचे एक लक्ष पुत्र आणि सव्वा लक्ष पौत्र मारले गेले. शिवाय खऱ्या अर्थानं राम विजयाचा सोहळा संपन्न झाला, लंकाधीश रावण सुद्धा मृत्युमुखी पडले. मग एवढा काळ तुम्ही साधारण होता कुठं?
मी निज धामाला होतो, मी निज धामाला होतो, जरा विश्रांती घेत होतो.
मग आता संबंध का?
याला कारण आहे
म्हणजे तुमचा जावई मरत होता तेव्हा तुम्ही विश्रांती घेत होता आणि त्याचा आता त्याचा आता कैवार घेऊन उभे राहिलात आणि मगा म्हणून मोकळे झालात.
माझा
नक्की कोण कोणाच्या जीवावर उड्या मारतोय हाच प्रसंग तुमच्याकडे जोडा म्हणजे कळेल तुम्हाला.
युद्धाच्या प्रसंगात मी आलो नाही तर मला खात्री होती लंकाधीश रावणाला मारणारा या विश्वाच्या पाठीवर अजून जन्माला आले नाही.
कसली खात्री? फुकट गेली खात्री.
पण मी जो आलो या ठिकाणी युद्धभूमीवर उभा राहिलो, याला कारण एकच, लंकाधीश रावणाला तुम्ही मारल्यामुळं माझ्या कन्येला वैधव्याच्या पंक्तीला बसविला, त्याचा डाव आणि त्याचा सूर तुमच्या माती घेण्याकरता.
कारण काय? मयासुर, वास्तविक मी तरी असं म्हणेन, तुमच्या खऱ्या अर्थानं कन्येचं सौभाग्य नष्ट राघवानं केलंच नाही.
काय मग
तुमच्या कन्येच्या मस्तकावर असणारं मळवट माझ्या राघवानं पुसलंच नाही, तर या साऱ्या सर्वस्वाला जबाबदार कोण असेल तर मयासुर आपण होय.
हा कोण? कारण
त्याच्या मुळाशी कारण आहे. माझ्या मुखातून निघणारे शब्द शब्दान शब्द मी आपल्याला पटवून देणार. मी बोलण्याच्या मुळाशी कारण काय ठरलं?
काय नाही
जर समजा लहान व्यक्ती चुकत असेल, म्हणजे कनिष्ठ जर चुकत असतील, तर चुकत असलेल्या कनिष्ठांना मार्गदर्शन कुणी करावं?
होय, श्रेष्ठाने करायला हवं.
म्हणजे कनिष्ठांना जर श्रेष्ठांनी मार्गदर्शन करावं, हा जर नीतिमत्तेचा गुण तुम्हाला कळतोय, तर माझ्या एका प्रश्नाचं उत्तर मला हवं आहे. आमच्या कुळातील स्त्रीला खऱ्या अर्थानं या तुमच्या जावयानं म्हणजे लंकाधीश रावणानं चौर्य कर्म करून पलायन करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे आमच्या कुलातील एका स्त्रीवर हा अन्याय झाला.
सुंदर,
मग त्यावेळी तुम्ही ज्येष्ठ म्हणून तुमच्या जावयाची म्हणजे त्या कनिष्ठाची लंकाधीश रावणाची समजूत घालू शकला असता. एक प्रकांड पंडित तो होता. मी तरी असं म्हणेन, या विश्वात रावणासारखा दुसरा ज्योतिषी कुणी नाही.
बरोबर.
या विश्वात संख्या विवेचन करणारा रावणासारखा दुसरा प्रकांड पंडित कुणी नव्हता. मग या खऱ्या अर्थानं सासऱ्याला दुसऱ्या कुलातील स्त्रीला एक प्रकांड पंडित उचलून घेऊन जातोय हे जर कळत होतं, तर ज्येष्ठ म्हणून त्याची तुम्ही का समजूत घालू शकला नाही?
त्याची समजूत घालण्याची गरजच नाही, कारण रावणानं केलं ते योग्य केलं असं मी म्हणेन, आणि याला कारण तू स्वतः आहेस. या विश्वाच्या पाठीवर छात्रवंत कुलात तुझा जन्म झाला आणि गो ब्राह्मण प्रतिपालक हे ब्रीद आपण उराशी बाळगलात. मला सांगा, ज्या शूर्पणखेचे कान नाक तुम्ही कापले, तिला विद्रूप केली, तिचं विडंबन केली, ती एक ब्राह्मणाची कन्या. या ब्रह्मकन्येवर तुम्ही अशा तऱ्हेचे अत्याचार केला छात्रवंताने, कारण छात्रवंताने तीन वर्णाचं संरक्षण करावं, लालन पालन करावं असा तुमच्या हाती अधिकार आहे. मग ही जबाबदारी सोडून एका ब्राह्मण स्त्रीचं कान नाक कापून तिला विद्रूप केला, ते तुमचं धर्माचं कार्य. आणि रावणानं सीता नेली ते अधर्मानं नेली, म्हणजे आपलं ठेवा झाकून आणि दुसऱ्याचं बघा वाकून.
मयासुर, जे काही बोलला त्यातला एकही शब्द मला पटला नाही.
हा हा बरोबर आहे.
कसं ते सांगतो. तुम्ही काय बोललात?
चोरानं स्वतःच्या तोंडानं जर चोरी कबूल केली ना तर न्यायाच्या दरबार भरले नसते. केलेली चूक मान्य करण्यासाठी मनाचा मोठेपणा लागतो.
केलेली चूक मान्य करण्यासाठी मनाचा मोठेपणा लागतो.
हा
जी चूक केलीच नाही ती मान्य मी कशी काय करू?
म्हणजे कारण हम्म
याच्या मुळाशी कारण आहे. तुम्ही काय सांगितला? मी तुम्हाला काय प्रश्न केला होता? जर समजा तुमची नीतिमत्ता काय सांगते, कनिष्ठ चुकत असतील तर वरिष्ठांनी त्यांच्या कानाला धरून त्यांना समजवायला हवं.
बरोबर
हा प्रश्न बाजूचा बाजूलाच ठेवला आणि पोचला शूर्पणखेकडे.
सांगितलं. मग
आता बोलला त्यावरती तुमच्या शंकेचं निराकरण मी करणार, पण माझा प्रश्न काय होता तो तुम्ही निरुत्तरित ठेवला.
करणार
बरं, नको जाऊया आता तिकडे. जर तुम्ही वरिष्ठ म्हणून तुमच्या जावयाची कान पिळवणी करू शकत नसाल तर मी तरी म्हणेन मला साध्य काय करायचं होतं? तुम्ही त्याचे सासरे होता, आता तुम्ही त्याच्यापेक्षा मोठे होता, मग तुमचा जावई जर चुकत होता त्यावेळी तुम्ही त्याला खऱ्या अर्थानं थांबवू शकला नाही आणि त्यामुळं हे राम रावण युद्ध झुंजलं गेलं. या राम रावण युद्धाचा खऱ्या अर्थानं मूळ स्तंभ तुम्ही, कारण तुम्ही समजावला नाही आणि म्हणूनच तुमच्या कन्येला विधवा व्हावं लागलं. तेव्हा मी प्रथमतः बोललो होतो, खऱ्या अर्थानं राघवांनी तुमच्या कन्येचं मळवट फुसलेलं नाही ते तुम्ही फुसलात. राघवांनी तुमच्या कन्येला विधवा केली नाही ते तुम्ही केलात. माझं विधान सत्य झालं. आता हा विषय थांबूया. ऐका, दुसरी गोष्ट, तुम्ही शूर्पणखेचा सांगितला, बरोबर?
हा
या शूर्पणखेचे कान आणि नाक या सौमित्रानं कापले. आपली चूक मान्य करायला मनाचा मोठेपणा लागतो.
हा हा हा
मी चूक केला असं म्हणणार नाही, पण मी ते मान्य करतोय. मनाचा माझा मोठेपणा बघा. दुसरी गोष्ट, शूर्पणखेचे कान आणि नाक मी कापले. का कापले याच्या मुळाशी कारण होतं. ते कारण बहुतेक तुम्ही शोधला नाही. तुमचं काय ते खरं केलात.
मी सांगा, तुम्ही सांगा, मला ऐका.
ऐका, ही शूर्पणखा माझ्या समोर जी उभी राहिली होती ती कोणत्या स्वरूपात उभी राहिली होती?
आता ती तुझ्याच पुढ्यात उभी राहील, मला काय विचारतो? तुझ्या समोर कशी आली ते तू सांग.
आता याला काय म्हणतात माहितीये का? आपलं ठेवावं झाकून आणि दुसऱ्याचं बघावं वाकून.
मी काही दाखवलं नाही, माझं सगळं मोकळं आहे, माझं सगळं मोकळं आहे. तू सांग, तुला काय अडचण आहे?
थोडक्यात काय, तुम्ही जिथं जिथं अडचणी द्याल तिथं तिथं मान वाकून विरोध तुम्ही करणार. ऐका सांगतोय तुम्हाला, ही तुमची शूर्पणखा, ही शूर्पणखा माझ्यासमोर एक सुंदर रूप धारण करून सुंदर तरुणी म्हणून माझ्या नेत्रासमोर उभी राहिली आणि ती माझ्याकडे प्रेमाची याचना करू लागली.
मग
पण मी माझ्या हातात काय चुकलं म्हणजे एका पर एका पर
काय चुकलं? अरे प्रेमाची एखादा पुरुष आवडला आणि एखाद्या स्त्रीनं प्रेमाची याचना केली चुकीचं आहे. जबरदस्ती तर नाही ना केली तुमच्यावर. प्रेमाची प्रार्थना केली म्हणजे तुमच्यावर प्रेम तिने व्यक्त केलं. आता एखाद्यानं प्रेम व्यक्त केलं त्याचा प्रेमाने स्वीकार करायला हवा. सध्या मला तरी वाटतं कुणाला आधी ती एखादी विचारतच नाही, कोणाला ती विचारायला आली आणि हे आलेली संधी सोडून मोकळे झाला.
तू नेमकं आलायस कुठून? काय बोलतोय
मी पाताळातच राहतो, सगळं मला तिकडचं सगळं ज्ञात आहे. आता इथं आलोय मृत्यू लोकात, तेव्हा तुमच्यातल्या प्रकार आहेत ते मला माहिती नाही.
तुम्ही? आता बघा हा, आता तुम्ही पूर्णपणे फसलात.
बरोबर.
तुम्ही काय सांगितलात? मी पाताळात राहतो, आता पलीकडे इकडे आलो. मग पलीकडच्या इकडल्या वातावरणात कन्या कुणाला मिळत नाही हे तुम्हाला पाताळात जाऊन कुठे सांगितलं?
पाताळात नव्हे, हे पाताळात नाही सांगितलं, मी आता आलो तेव्हा.
मग तुमच्याकडे जर मिळत नाही तर ते संदर्भ इकडे कशाला तुम्ही जोडता?
अरे तुला आता संधी आली ती घ्यायला नको का? एखाद्याने संधी दिली त्याचा शेवट करायचा की असं भांडत राहायचं तिच्याबरोबर?
हट्ट माझा एकच, जे कृत्य तुम्ही केला ते कृत्य थांबवा, ते कृत्य तुम्ही थांबवा.
हा
अर्थात शुभ कार्यात विघ्न आणण्याचा प्रयत्न करू नका. अर्थात जर पुनश्च विघ्न आणण्याचा प्रयत्न केला तर राघवाचा कैवार घेऊन जगणारा राघवाचा निस्सीम भक्त सौमित्र आपल्याला प्रतिकार करेल आणि खऱ्या तर आमच्या विजयाची काय ते
ए सौमित्र, आतापर्यंत झाला तो सध्याचा विषय कदाचित समजला असेल, पण इथं तू जो आलाय तो पुन्हा माघारी जाण्यासाठी आलेला नव्हेस. इथं साऱ्या या वानर सैन्याची आणि तुम्हा राम लक्ष्मणाची सुद्धा प्रेताची पायदळी करायला मागली.
कदाचित हा तुमचा गैरसमज असेल. राघवानं खऱ्या अर्थानं लंकाधीश रावणाचे एक लक्ष पुत्र आणि सव्वा लक्ष पौत्र मारले. अर्थात विजयाचा सोहळा आमच्या बाजूने निनादत असताना ज्या मयासुरानं खऱ्या अर्थानं हा विघ्न आणले विघ्न आणलेला आहे, अशा विघ्न संतोषी माणसाला मी जबाब
हा तुमचा अहंकार बोलतो आहे, कारण गर्जना करणाऱ्या सागराच्या लाटा अवकाशाला गवसणी घालण्याचं कर्तव्य करतात आणि या सागराला पदोपदी वाटत असतो. हे जग बुडविण्याचं सामर्थ्य केवळ माझ्या अंगात आहे. पण जेव्हा या सागराच्या पाण्यात तेलाचा थेंब सहजगत्या तरंगून जातो ना, तेव्हा त्या सागराच्या पाण्याचं त्या सागराच्या तुलनेत त्या सागराच्या पाण्याचा भ्रमनिरास होतो तसं तुझं होणार.
बोललास, फार छान बोललास. तेलाचा थेंब शांतपणानं सागरावरून तरंगून जातो, हा सागराचा मोठेपणा आहे.
हा
पण कायमस्वरूपी लक्षात ठेव, हा सागर जर उसळला ना, भल्या भल्याची छाताना हलवे.
काय रे,
लक्षात ठेव.
सागर जरी उसळला, सागरात जरी आकाशाला गवसणी घालणाऱ्या लाटा त्याच्या उसळल्या तरी सुद्धा त्याची धाव किनाऱ्यापर्यंत, त्याला लंगर सोडण्याची वस्तूच नाही.
धाव जरी सागराची किनाऱ्यापर्यंत जरी असली तरी किनाऱ्यापर्यंत जे जे असतील त्याला बुडविल्याशिवाय तो राहत नाही.
त्याला सुद्धा पाहायचंय कोण कुणाला बुडवितो आणि कोण तरुण जातोय.
मग फक्त जर पाहायचं असेल तर या सागराच्या किनाऱ्यापासून तुम्ही बराच हात लांब राहिलेलं बरं.
हो ना? मग आता तुम्हाला हेच सांगतोय, हे धंदे सोडा, याला मदत करा, त्याला सहाय्य करा, याच्या राज्यावर कुरघोडी करा आणि तुमच्या राज्यात चला, नाहीतर तुमचा माझा वितंडवाद होईल.
काय मग
इथं त्याचं रूपांतर संघर्षात होईल आणि ते मला
मग त्यापेक्षा तुम्ही जो कैवार घेऊन इथं उभे राहिलात हे तुमचेच धंदे बंद करा, आमच्या खऱ्या अर्थानं कटात सहभागी व्हा, म्हणजे प्रश्न इथं मिटेल.
मी तसा कुणाच्या कटात सहभागी होणार नाही. माझा मार्ग एक करा, मी एका मार्गाने चालणार, दुसऱ्याच्या पावलावर पाऊल ठेवून जात नाही, मळलेल्या वाटा मळत नाही.
बस. अधिक काळ तुम्हाला समजावण्याचा मी प्रयत्न केला, पण तुम्ही जे बोलतात त्यानुसार आता बोलण्याची इच्छा राहिलेली नाही. प्रतिकार, प्रतिकार.
सांगितलं बोलायला.
नको मारू खुळ्या, थांब गड्या, नको मारू खुळ्या, हे राम नाम नको खुळ्या, हे राम नाम नको खुळ्या, थांब गड्या, नको मारू खुळ्या, थांब गड्या, नको मारू खुळ्या, हे राम नाम करू खुळ्या, हे राम नाम. अमर बंधू केली सत्यपणी मग विजयाची, वृद्धपणी मग इंद्रिय जाती, थांब गड्या नको मारू खुळ्या, थांब गड्या नको मारू खुळ्या, हे राम नाम करू खुळ्या, हे राम नाम.
पहा, चौबाजूला पहा, दाना दाना खेळायला तुम्हाला.